गुड मॉर्निंग गायज, तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope की सगळे मस्त आहात. तर माझी तयारी चालू आहे गुढीपाडव्यासाठी. सगळ्यात आधी गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला हे नवीन वर्ष खूप सुख समृद्धीचं जावं अशीच इच्छा करते. आणि मी करते तयारी गुढी लावण्याची. तर तुम्ही पाहू शकता की साडीच्या पूर्णपणे सुंदर अशा प्लेट्स करून घेतल्यात. इकडे पप्पा पण तयारी करू लागत आहेत. आम्ही तिघांनी मिळून मस्तपैकी गुढीची तयारी केली आणि इकडे आता आपल्याला गुढी उभारायची आहे. तर मी घरी आली आहे खास गुढीपाडव्यासाठी, कारण की माझी तब्येत पण ठीक नव्हती. मम्मी बोलली की ये घरी, तर मी घरी आली आहे. उद्या लगेच मला पुन्हा रिटर्न पुण्याला जायचं आहे. तर चला तुम्ही बघा की कशा प्रकारे गावाकडे गुढी उभारली जाते. तर इथं मस्तपैकी लिंबाचा जो पाला आहे तो ढाळा आम्ही इथं लावलेला आहे. तांब्यावरती मस्तपैकी स्वास्तिक काढलेला आहे आणि पप्पांनी आणि आम्ही मस्तपैकी अशी घरासमोर गुढी उभारलेली आहे. हा सण म्हणजे खूप सुंदर वाटतो. त्यानंतर ना आम्ही पोळ्याचा वगैरे स्वयंपाक केला आणि मस्तपैकी जेवण केलं. तर घरासमोर सुंदर आणि सगळ्यात उंच अशी गुढी उभारलेली आहे. खूप छान वाटलं आणि माझा आजचा सणसुद्धा खूप छान झाला. तर I hope की तुम्हाला ही व्हिडिओ आवडला असेल. तर छोटासा व्हिडिओ केला आणि लाईक करा, शेअर करा. पुन्हा पुन्हा एकदा हॅपी गुढीपाडवा. Thank you.